जय शिवराय मित्रांनो, हे बघा सकाळ सकाळी कसं ऊन पडलेलं आहे. रात्री आमच्याकडं खूप पाऊस झाला. हे बघा इथं पाणी साचलेलं आहे शेतामध्ये. लय जोरात पाऊस झाला. असा पाऊस झाला ना का 2-3 दिवस काहीच चालणार नाही. तर बघा आमच्या घरी सकाळी सकाळी काय चालू आहे तर तुम्हाला दाखवतो मी. इकडे स्वयंपाकाची तयारी चालू आहे आणि इकडे आहे ना यांचं दुधाबद्दल आहे ना, दुधाबद्दल हे चालू आहे का. हे बघा कसं करते. हा याला आहे ना दूध चहा पाहिजे आणि समोर TV असल्याशिवाय याने हे करत नाही. आणि हे मॅडम आहे ना, हे 2-3 दिवस सुट्टी होती तर हे खुपूर खुईनी म्हणतात हिला. हे खुपूर खुईनी आहे ना, अभ्यास करत नाही काय नाही. आणि आता आहे ना सकाळीच उठली, उठल्या उठल्या आहे ना पहिले अभ्यास केला. आज शाळा आहे ना, 2-3 दिवस सुट्टी होती, तिला माहीत आहे अभ्यास जर नाही केला तर सर आपल्याला फटके देतील. आणि हे बघा हा खुपूर खुईन्या आहे, याला खुपूर खुईन्या म्हणतात, खुपूर खुईन्या म्हणतात याला. TV पाहिल्याशिवाय हिला शकुंतला म्हणतात. ही शकुंतला बाई आहे आमच्या घरची. शकुंतला बाई स्वयंपाकाची तयारी चालू आहे शकुंतला बाईची. कशाची भाजी आहे?
बरबटीच्या शेंगाची. त्याच्यासाठी त्याच्यात आलू चिरला एक आणि एक टोमॅटो चिरलं, लसूण कुटला, तेल टाकलं.
नुसतं कार्टून लावून द्या म्हणते, कार्टून लावून द्या, दुसरं कार्टून लावून द्या. हा हा एवढा आहे ना मारते. आणि हे आता दात घासत आहे, आता हे तोंड धुत आहे हे खोबर खुईनी खरबुजी. हे बघा आता भाजीला तडका देते, आता इथं भाजीला तडका देते. आणि हे नुसतं दुसरं कार्टून, दुसरं कार्टून, दुसरं कार्टून पाहिजे म्हणते.
कसा वाटला व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद सर्वांना.